म्हणजे मी सगळ्यांचं नाव घेतलं तर खूप वेळ लागेल, विद्यार्थ्यांना खूप वेळ झालेला आहे. आणि या शाळेचे सर्व शिक्षक वर्ग ज्यांचं आमच्या हस्ते सत्कार झाला, असे आदर्श गुरुवर्य, या शाळेचे मुख्याध्यापक, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले गुंडूपंत दापक्याचे मान्यवर. गुंडूपंत दापका आम्हाला नवीन नाही आहे. या देशाचे आदरणीय गृहमंत्री, एक एक मिनिट बाद, एकच मिनिट, मी जास्त वेळ घेत नाही. या देशाचे आदरणीय गृहमंत्री शंकररावजी चव्हाण यांच्यासोबत मी जसं आता एकनाथराव शिंदेसोबत काम करतो, असे या नगरीचे आदर्श व्यंकटराव पाटील दापकेकर आणि याही नगरीचे माजी उपसभापती राजप्पा चिक्के, ह्या शहराशी एक वेगळं नातं आहे. म्हणजे गुंडूपंत दापके इथले जे जावाई आहेत महेश पाटील, आम्ही एका कॉलेजचे आहे आणि त्यांनी आम्ही मुंबई गाजवलेलं आहे. आणि मुंबई गाजवली म्हणजे याचा अर्थ महेश पाटील आणि आमच्यात काही साम्य आहे. अतिसामान्य कुटुंबातून आम्ही आलेलो आहे आणि खूप उच्च लेवलचे मार्क घेऊन आम्ही पास झालेलो आहे. आणि सामान्य माणसाला नाही, सेवेला प्रमाणिक एक चांगल्या संस्कृतीचे अधिकारी असं आमचं साम्य आहे आणि आमचे भावासारखे संबंध आहेत. नाविकर पाटील साहेब बोलले, लोकशाही आहे आपल्याकडे आणि जवळपास किती 6, 6.5, 10 हजारच्या जवळपास आपल्याकडे भाषा आहे, तेवढ्याच जाती आहे. भारतभूमी अशी आहे, अनेक धर्माची, अनेक धर्म आपल्या देशातून होऊन गेलेले आहेत. बौद्ध धर्म असेल, हिंदू धर्म तर आपला पाया आहे, शीख धर्म असेल, जैन धर्म असेल. म्हणजे मनुष्याची जी उत्पत्ती पृथ्वी तलावर झाली, सिंधू खोरे हे त्याचं पहिलं उगमस्थान आहे जगाच्या पातळीवर. म्हणजे आपण देवभूमीचे लोक आहोत, पुण्यवान लोक आहोत. अमेरिकेमध्ये जे IT क्षेत्रामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कॉम्प्युटरमध्ये जे काम करतात 90% भारतीय आहे. कारण आपली बुद्धिमत्ता प्रखर आहे. आपण बौद्ध, राम, महावीर, शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, बाबासाहेब आंबेडकर, आपली जी पूर्वजाची परंपरा जर पाहिली, अति दैदिप्यमान अशा वंशाचे आपण आहोत.
आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये वारकरी संप्रदायाचा पगडा आपल्यावर आहे. आपण फार समाधानी आहोत. आता इथं लहान लेकरं बसलेले आहेत. मला तुम्हाला दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. मी सुद्धा तुमच्यासारखं प्राथमिक शाळेतून शिकलेलं आहे. इथं बसलेले विद्यार्थी आई वडिलाचं, विशेषतः आईचं सगळंच ऐकायचं आणि दुसऱ्या नंबरला गुरुजनांचं ऐकायचं. जे विद्यार्थी आपल्या आईचं ऐकतील आणि गुरुजनांचं ऐकतील, इथं जे बसलेत नाही मान्यवर, हे असं तुम्ही होणार. आणि याच्यामध्ये कोणी चालढकल करेल, साधेपणानं राहील, मी सांगलेले दोन गोष्टी विसरून जाईल, मग तुम्हाला तुमच्या पायावर उभा राहायला अडचण येणार. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, थोडा अभ्यास कमी केला तरी चालेल, 2 मार्क कमी पडले तरी चालतील. काय करायचंय? आई जे सांगेल ते ऐकायचं आणि गुरुजी जे सांगतील ते ऐकायचं. विद्यार्थी हे दोन शब्द जर त्यांनी पाळले, बस ताई बस, दोनच मिनिट, तर तुमचं भविष्य फार उज्ज्वल आहे. कोण कुण्या पदाला जाईल परमेश्वर सांगता येणार नाही. तुमच्यापैकी कोणी काही होऊ शकते. आमचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद. आता वेळ खरंच ह्या विद्यार्थ्यांना घडवण्याची आहे. तुम्ही आम्ही किती काबाड कष्ट करा, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो. घोडकेजी आमच्या कुठे आहेत तरुण
घोडके
नाही, असू दे घोडके,
या या बसा समोर.
तुम्ही आम्ही किती कष्ट करा आपली प्रगती नाही होणार. पण ह्या लहान बालकांना जर आपण संस्कारित केलं, 100 पटीनं प्रगती होते. त्याचं उदाहरण मी आणि महेश पाटील आहे. शिक्षण एक अशी चीज आहे. इथं आमचे जाधव साहेब आहेत, शेख नजीर आहेत, हे असंच घडले, त्याच्यामुळे त्यांचं खानदान घडला, त्यांचा समाज घडला.
यामध्ये बसा, या इथे
तर असे 10-10, 20-20 लोक प्रत्येक गावात तयार झाले पाहिजे.
खाली बस.
आणि त्या अनुषंगाने हे नवपळी युवक शिक्षकांना प्रोत्साहित केलं पाहिजे, शाळेमध्ये डिसिप्लिन आणलं पाहिजे. जसं तुम्ही महिलांचा कार्यक्रम घेतला, विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त कार्यक्रम घेतले पाहिजे.
निश्चित आपला विकास व्हायला अडचण येणार नाही. रावीकर पाटील सांगितले, आपला भाग खूप मागे आहे, शिक्षणामध्ये मागे आहे, रस्ते जोडमध्ये मागे आहे, रोजगारामध्ये मागे आहे, कुठल्याही प्रकारचे आपल्याकडे व्यवसाय नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत, अति मागासलेला आहे. आपल्याला स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे झालेले आहे. दापकेकर साहेब चव्हाण साहेबांसोबत काम केलेलं आहे. काय जे काही मोठे कामं त्या काळात झाले त्याच्यानंतर फार भरीव कामं आपल्याकडे झालेले नाही आहे. आपल्याकडे एवढा मोठा लेंडी धरणाचा प्रश्न आज 40 वर्ष झालं मार्गी लागत नाही, म्हणजे किती दुर्दैव आहे. तर आपल्याला अनेक भागावर काम करायचं आहे. आपण शाळेच्या विद्यार्थ्यांसमोर जास्त राजकीय भाषण करणार नाही आहे, पण मला विश्वास आहे या गावातला कुठलाही गट तट सगळं विसरून रावीकर पाटील म्हणले त्यांना 1000ची लीड मिळाली. मला तर वाटते 100% मतदान बालाजी पाटील खतगावकरला हा दापकेकर करेल. या ठिकाणी मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या विधानसभेला गुंडूपंत दापका एक क्रांतिकारी निर्णय घेऊन पुढे जाईल आणि मला हे दापका दत्तक घ्यायला सुद्धा आवडेल. आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण इथे विकास काम करण्याचा प्रयत्न करू.